धर्मवीर 2 चित्रपटातील काल्पनिक दृश्य हटवण्याची अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाची मागणी. धर्मवीर 2 या चित्रपटात ख्रिश्चन धर्मगुरूवर तलवारी घेऊन हल्ला करण्याचा प्रसंग चित्रित केला आहे. हा प्रसंग काल्पनिक असल्याचे अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाने सांगितलं आहे. सर्व धर्मांना समभावतेचा दर्जा देणारे आनंद दिघे हे असं कधीच करू शकत नाहीत. या उलट ख्रिस्ती समाजाच्या समस्या सोडविण्याचेच काम आनंद दिघे यांनी ठाण्यात केलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील काम करीत आहेत. ख्रिस्ती समाजाला योग्य न्याय देण्याचे काम आनंद दिघे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांनीही केलेलं आहे. त्यामुळे हा दाखवलेला सीन हा काल्पनिक आहे. हा काल्पनिक सीन दाखवून ख्रिस्ती समाजाचा अपमान केला जात आहे. त्यामुळे असा सीन हटवावा अशी मागणी अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे करण्यात आली आहे.
माननीय आनंद दिघे साहेबांच्या जीवनावर एक सुंदर असा चित्रपट सध्या धर्मवीर 2 आलेला आहे आणि त्याचं दिग्दर्शन प्रवीण तारडे साहेबांनी केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा चित्रपट आहे. वेळोवेळी आनंद दिघे साहेबांनी ठाणे शहरामध्ये ख्रिश्चन धर्मियांना वेळोवेळी मदत केलेली आहे. त्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. सध्या माननीय मुख्यमंत्री साहेब सुद्धा अनेकदा ख्रिश्चन धर्मियांशी भेटतात, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतात. परंतु या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन धर्मियावर जे काही दृश्य चित्रित करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कुठेतरी ख्रिश्चन धर्मियांच्या भावना दुखवलेल्या आहेत. कारण जे धर्मगुरू आहेत त्यांच्यावर कुठेतरी हल्ला केल्यासारखं दाखवलं जातं, तलवार उगारल्यासारखी दाखवली जाते. आम्हाला नाही वाटत, म्हणजे आनंद दिघे साहेबांसमोर किंवा त्यांच्या काळात असा कोणताही प्रसंग ख्रिश्चन धर्मियावर कधीही ओढवलेला नाही. आणि त्यामुळे माननीय तारडे साहेबांना आमची विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी ते दृश्य त्या चित्रपटातून काढून टाकावं, कारण आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे. महात्मा फुले, त्यानंतर शाहू फुले, आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा महाराष्ट्र आहे. त्यांनी सर्व धर्मांचा या ठिकाणी आदर केला, सर्वांना संरक्षण दिलं, सर्वांना या महाराष्ट्रामध्ये आपला महाराष्ट्र म्हणून जगवलं. मला वाटतं या महाराष्ट्रात असे दृश्य चित्रित करून कुठेतरी भावना या अल्पसंख्याक ख्रिश्चन समाजाच्या दुखवल्या चालल्यात. तर माननीय तारडे साहेबांना विनंती आहे की जो ख्रिश्चन धर्मियांवर चित्रित करण्यात आलेला जो काही प्रसंग आहे, मला वाटतं जे दृश्य आहे ते त्यांनी त्या ठिकाणी चित्रपटातून काढून टाकावं आणि आमच्या भावनांचा आदर करावा, हीच त्यांना या आपल्या.